एके आपण आलो मरण राक्षस.
हो, मग आता या लंकेमध्ये सगळी चर्चा चालू झाली. राक्षस सांगू लागले, पूर्वीच बिभीषणाने रावणाला सांगितलं तर त्या प्रभू रामचंद्राची सीता आणली, ते जर परत केली असती तर ही आज गत झाली नसती, असे हे राक्षस बोलू लागलेले आहे.
आला देखोन या रघुनंदन अति शोभला दशानन, पाचारून या प्रधान बोले आपण तया.
प्रभू रामचंद्राचं आगमन झालं, रावणाला राग आलेला आहे आणि प्रधानाला बोलून काय सांगतोय, आता कितीतरी तळपळ झालं पण चूक केली आहे ना. मग प्रधानाला रावण काय सांगतोय?
घेऊन आला वानर सैन्य लंके आला रघुनंदन, तरी तुम्हासी नाही ज्ञान मध्ये मैथुन.
रावणानं चूक केली, प्रधानाला येऊन बघा आपण बी काय करतोय, मालक कुणावर गड्यावर जोर काढतोय. अरे प्रभू रामचंद्र लंकेत आलाय, सैन्य सगळे घेऊन आला, तुम्ही झोपला का काय? काय म्हणते, झोपला का काय? असा क्रोध कोणाला आलाय? ज्याने चूक केली त्याला येतोय बघा, ज्याने नाही चूक केलं त्याला काय नाही. असा हा रावण त्या प्रधानाला बोलल्यानंतर सांगू लागलेला प्रभू रामचंद्राचं आगमन झालं, तुम्ही काय करताय?
समुद्री तारोनिया पाषाण सेतू बांधिला संपूर्ण, तरी तुम्हास नाही ज्ञान मध्ये मैथुने.
अरे या समुद्रावर सेतू बांधला प्रभू रामचंद्र, वानर सेना आगमन या लंके बंद झाले, तुम्ही काय करता, कसली राखण करताय? आपल्या देहामध्ये नामचिंतन आहे, अहंकार नको पाहिजे, मेपणा नाही पाहिजे. आज सामर्थ्य कोणाचं? भगवंताचं नाम चिंतन असलं पाहिजे. सागर आणि त्याच्यावर सेतू बांधून आगमन कोणाचं? भगवंताचं. लंकेमध्ये प्रवेशले असा रावण बघा प्रधानाला बोलू लागलेला आहे.
श्रीराम येवोनिया सहपरिवारी वानर ठाकिले उरावरी, तुम्ही सुसूत्री देशिया जानुभरी, विषय संचारी विषयांध.
रावणाला किती राग आलेला आहे, प्रभू रामचंद्र सगळंच सगळं सैन्य घेऊन लंकेमध्ये आलेलं आहे. बघा काय म्हणलंय, जसं झोपेमध्ये आपण सावध नसतो, हा शब्द वापरला येतो एकनाथ स्वामींनी. आपल्याला आळस आला की आपण काम करत नसलं की मांडी घालून बसतो, काय करतो? या देहबुद्धीला, आता ती शब्द वेगळे वेगळे वाटतात लोकांना, पण या देहबुद्धीला चालवणारा प्रभू रामचंद्र आहे. याच्यामध्ये पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय आहेत. मग सेतू बांधून आहे प्रभू रामचंद्र इथं आला आणि तुम्ही काय करत होता, कुठं बसला होता, कुठं डुकल्या खात होता, अशा भाषेमध्ये रावण कुणाला त्या प्रधानाला बोलू लागलेला आहे.
लक्ष्मण वानर भारी श्रीराम आला लंकेवरी, तुम्ही विषयांधा निदासुरी आदळे वैरी.
अरे एकटाच राम नाही आलेला, सगळे लक्ष्मणाला घेऊन आलेला आहे, वानर सेना बरोबर घेऊन आलेली आहे. आणि तुम्ही काय करताय? कारण आपलं कुठं ध्यान आहे हो? परमार्थात ध्यान नाही, कुठं संसारामध्ये ध्यान आहे. गर्दी किती आली, दर्दी किती.